आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
नाही.
कुठून ते आलं ना. अशोक दाजीचं म्हणणं.
नमस्कार, आता आपण संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या ठिकाणी आहोत. 4 दिवसापूर्वीच आपण तळेगाव दिघे चौफुलीवरील खड्डे तसेच तळेगाव कोपरगाव रस्त्यावर जे खड्डे आहेत वडगाव पान हद्दीतील ते खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे अशी मागणी आपण जनसंवाद चॅनलच्या वतीने केली होती. त्याचबरोबर इतरही पत्रकार असतील व मीडिया चॅनल असतील त्यांनी देखील याची दखल घेतली होती. या संदर्भाची दखल संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल भाऊ खताळ यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधित विभागाचे मिसाळ साहेब यांना तात्काळ सूचना करून या रस्ता तात्काळ खड्डे बुजवण्यात यावी अशी मागणी केली होती आणि त्या मागणीला यश येऊन आज तात्काळ हे खड्डे बुजवण्यात आले आहे. या कामी माझ्यासह आमचे मित्र गणेश दिघे सर, निलेश भाऊ दिघे, मेजर राजेंद्र गुंजाळ, मेजर संतोष दिघे, तसेच आमचे मित्र चांगदेव कांदळकर या सर्वांनी यासाठी पाठपुरावा केला होता. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि अतिशय चांगले काम या ठिकाणी त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
कोपरगाव आणि संगमनेर या रस्त्यावर तळेगाव चौफुलीवर वर्षानुवर्षे खड्डे पडत असतात. पावसाळ्यामध्ये अत्यंत मोठे खड्डे या ठिकाणी असतात. वाहनधारकांना अतिशय मनस्ताप होत असतो. अनेक अपघात त्या ठिकाणी झालेले आहेत. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलं आहे की हे कायमस्वरूपी खड्डे दुरुस्त करावेत. 2-2, 3-3 महिन्यातून यांचं डागडुजी करावी लागते. अनेक मोठा खर्च या खड्ड्यांवर होत असतो. प्रशासन त्याची फार मोठी दखल घेत नाही असंच या जनतेला या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून आम्ही तळेगावच्या वतीने आणि जनसंवाद न्यूज चॅनलच्या वतीने 5-6 दिवसापूर्वी या खड्ड्यांची एक न्यूज तयार करून आपण प्रशासनाला जागा केलं होतं आणि म्हणून त्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. परंतु हे काम जुजबी स्वरूपाचं जर होत असेल आणि पुन्हा महिन्यात 2 महिन्यामध्ये हे खड्डे पडत असेल, पुन्हा तोच तोच प्रकार जर होत असेल तर हा खर्चिक प्रकार असू द्या, परंतु वाहनधारकांनाही फार मोठा मनस्ताप या ठिकाणी करावा लागतो. म्हणून आमची प्रशासनाला अशी या ठिकाणी विनंती करतो की संगमनेरच्या बाजूला 500 मीटर सिमेंट कॉन्क्रीट, त्याचप्रमाणे कोपरगावच्या बाजूला 500 मीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता कायमस्वरूपी बनवला जावा. प्रशासनाला, अधिकाऱ्यांना आम्ही एकच विनंती करतो की आपण वेळोवेळी खर्च करण्यापेक्षा एकदाच हा खर्च करावा आणि हे काम मार्गी लावावं. पुन्हा पुन्हा आम्हाला, आमच्या जनतेला आणि प्रतिनिधींना ही सांगण्याची वेळ येऊ नये, हीच एक विनंती तळेगावच्या आणि सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी करतो.